आमचे मित्र जे आम्ही एका वर्गात एका बाकड्यावर बसून जे बलवी महाविद्यालयात शिक्षण घेतलं आणि फुले शाहू आंबेडकरी, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची चळवळ या वडवणी शहरामध्ये अनिलजी वाघमारे आमचे मित्र यांनी चालू केले. यानंतर एक पत्रकारिता लोकप्रश्नाच्या माध्यमातून ते पत्रकारिता या वडवणी शहरामध्ये सुरू केली आणि त्यांच्या लेखणीला, त्यांच्या विचाराला एवढी धार आली की मराठी पत्रकार परिषद या डिजिटल मीडियाची आणि कार्याची आणि लेखणीची दखल घेऊन यांनी देशमुख साहेबांनी त्यांची निवड केली. जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर कौतुकाची थाप होत आहे. आम्ही भारतरत्नाच्या तयारीच्या निमित्तानं फार जिल्ह्यामध्ये फिरत असताना सुद्धा, परंतु अनिल भाऊला या विषयावर शुभेच्छा द्यायला यायचं होतं. वेळेतला वेळ काढून मुद्दाम होऊन आम्ही DPI democratic party of इंडियाची जिल्ह्याची टीम आणि तालुक्याची टीम डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. अनिल भाऊ, तुमची अशाच प्रगती व्हावं, तुमच्या लेखणीला धार यावं आणि उपेक्षित वंचितांना न्याय मिळावा तुमच्या लेखणीतून, ही अपेक्षा करतो आणि डीपीआयच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो.